महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कुणी ऐऱ्या गैऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुगते छाती, नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुगते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. मुजरा त्या छत्रपती शिवाजी महाराजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, प्रत्येक मराठी मनातला धगधगता अभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूंचा स्वाभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं पाहिलेत, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितलाय आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. दीनदलित दुबळ्यांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, एकशे पाच हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एक रत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जोडली, परंतु आज आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या दूरदृष्टीने महाराष्ट्राच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. जाणता राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा, जाणता राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा, आजही गौरव गीते गाती ओवाळती पंचारती, ते फक्त राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रसंग सांगावासा वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा बेलवाडी नावाचे एक गाव होते. तिथे एक किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी तिथे राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी मल्लम्मावर चाल करून गेले. परंतु मल्लम्मा ही जिद्दीची, चिकाटीची होती. तिने दादाजींचा पराभव केला. तीन परंतु दादाजींना एका बाईच्या हातून पराभव होणे हे सहन झाले नाही, म्हणून त्यांनी आणखी थोडे सैन्य गोळा केले आणि मल्लमाला कैद केले व छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे केले. तेव्हा तिच्यासोबत तिचे बाळही होते. तिला वाटले, जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसाच हाही राजा मला व माझ्या बाळाला मारून टाकेल. परंतु म्हणून म्हणून ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक होऊन म्हणाली, राज, जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या, यात माझ्या बाळाचा काही दोष नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले आणि चिटणीसांना इशारा केला. चिटणीसांनी आतून दुधाची वाटी आणली व बा- छत्रपती शिवाजी महाराजांना दिली. त्यांनी बाळाला मांडीवर घेतले, बाळाला दूध पाजले आणि म्हणाले, हा जो मांडीवर दिसत आहे ना, हा आमचा भाचा आहे. अहो, मग तर तुम्ही आमच्या भगिनी झालात. आणि कोणता भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य बळक घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. म्हणून म्हणावंसं वाटतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही. आणि जे जगाने केलं ते महाराजांनी कधीच केलं नाही. आणि जे जगाने केलं ते महाराजांनी कधीच केलं नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून आज जी कोणी स्त्री मला ऐकते तिला मी एवढंच सांगेन, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय. अगं भगव्याची रक्षणी तू, अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघ हाय, दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय, तू जिजाऊची लेक हाय. मित्रांनो, आणखी एक तुम्हाला मी मला एक प्रसंग सांगावासा वाटतो. एकदा इटलीचे पंतप्रधान भारतात भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांच्यासोबत काही गाईड्स होते. त्या गाईड्सने त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचंय की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचंय? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. मला माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. आणि सर्व गाईड्स त्यांना रायगड बघायला घेऊन गेले. म्हणून म्हणावंसं वाटतं, तुम्ही कधी जगाच्या पाठीवर कुठेही जाल आणि तुम्हाला कोणी विचारले की तुम्ही कुठून आला आहात, तर त्यांना अभिमानाने सांगा, ज्यांनी मरणालाही लाजवलं, अहो ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, अशा छत्रपती संभाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमधून आलो आहोत. म्हणून म्हणावं असं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे.
जाता जाता एवढंच म्हणेन, देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराज.